नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी यांच्यामार्फत UGC नेटची एक्झामचे फॉर्म फिलिंग इथे स्टार्ट झालेले आहेत. तर असिस्टंट प्रोफेसर किंवा junior research fellowship and assistant professor या पदासाठी नेट ही कंपल्सरी असते. तर जे कॅन्डिडेट टीचिंगमध्ये इंटरेस्टेड असतील, प्रोफेसर या पदासाठी इंटरेस्टेड असेल, त्यांना नेट क्वालिफाय किंवा सेट क्वालिफाय असणं गरजेचं आहे. सो अशा कॅन्डिडेटसाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. ऑनलाईन फॉर्म फिलिंग नेट याचे चालू झालेले आहेत. याच्या नोटिफिकेशनबद्दलची माहिती आपण आज बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. UGC NET, University Grant Commission National Eligibility Test, जून 2024 याचं नोटिफिकेशन इथे आउट झालेलं आहे. विजन मिशन इथे दिलेले आहेत. इम्पॉर्टंट डेट्स आपण बघणार आहोत. तर online registration and submission of application form 20 April ते 10 मेच्या आत तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. वेबसाईट आहे ugcnet.nta.ac.in. या वेबसाईटला फिल करायचं आहे. लास्ट डेट 11th मे ते 12 मे अप टू 10:50 PM आहे ऑनलाईन पेमेंट करण्यासाठीचं. फीज ॲप्लिकेबल फॉर UGC नेटसाठी जनरल अँड अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी 1150 रुपये, general, EWS, OBC and non creamy layer कॅन्डिडेटसाठी 600 रुपये, schedule caste SC, schedule tribe ST आणि पर्सन विथ डिसेबिलिटी यांच्यासाठी 325 रुपये फीज इथे आकारली जाणार आहे. Correction in the particular application form 13 मे ते 15 मेच्या आत तुम्ही करू शकतात. Intimation of a cities of a exam centers हे तुम्हाला नंतर कळवलं जाणार आहे. डेट ऑफ एक्झामिनेशन 16 जून आहे. त्यानंतर ड्युरेशन ऑफ अ एक्झामिनेशन 3 तास असणार आहे. 180 मिनिटाची एक्झाम असेल. Timing of examination to be intimated later, नंतर तो तुम्हाला कळवला जाणार आहे. सो ऑनलाईन पद्धतीने ह्या फॉर्म तुम्हाला फिल करता येणार आहे. डिटेल माहिती आणि डिटेल PDF ही आपल्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल, तिथून तुम्ही चेक करू शकतात. असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी नेट, सेट किंवा PhD या तिघांपैकी एक गोष्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्हाला या पदासाठी तुम्ही एलिजिबल असतात. सो अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.